खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
मी मध्यंतरी अ, उपोषण केलेलं होतं. अ, ते आरोपी अ, तुषार कोकणे आणि त्या- त्याचे नातेवाईक आहेत चुलते वगैरे, तर त्यांचं सुरेश धसांशी जास्त संपर्क आहे, त्यांचे ते जवळचे संबंधातलेच आहेत. त्याच्यामुळे त्या त्यांचा तो परिणाम माझ्या केसवर होत आहे, करत आहेत. आरोपीला जामीन भेटणं, दोन दोन महिने फरार ठेवणं, मग ह्याच्याने अ, माझ्या पूर्ण आयुष्यावर अ, परिणाम होत आहे. समाजात माझी नाचक्की होत आहे. लोक घाण घाण कमेंट्स करत आ- आहेत. घरच्यांची पण बदनामी होते अशामुळे, कारण एफ आय आर करतानाच अ, खूप विचार करून करावी लागते. काही काही मुली तर पुढं पण येत नाहीत बदनामीमुळं, पण बदनामी हे सगळं काही बाजूला ठेवलं आणि मी पुढं आले, पण असं दोन दोन महिना फरार ठेवणं आरोपीला आणि नंतर मग हिअरिंग हिअरिंगला फर्स्ट हिअरिंगला हायकोर्टमध्ये पण अ, मा- मला हे प्रेझेंट होऊ नाही दिलेलं. खोटं बोलून तिथं अ, शब्दा शब्दांचे घोळ घालून मला तिथं दूर ठेवलं. मग ह्याच्यामुळं मी न्यायापासून दूर राहते. मग ह्याच्यावर अ, म्हणजे मी जगायचं कसं? मी कोणाकडे न्याय मागायचा, कोणाकडे जायचं? मी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाहीये का मला?
आत्ता एस पींना भेट आत्ता एस
अ, त्यांना याच्यावर अ, कायदेशीर कारवाई करण्याचीच मागणी केलेली आहे. ते करतो म्हणाले, जे काय असेल ते प्रोसेस आधी हायकोर्टमध्ये वगैरे जा म्हणाले, तिथून सगळं माहिती घे आणि त्याच्यानुसार कारवाई करू आपण. अ, मी आत्मदहनचा इशारा केला होता, त्याच्यामुळेच मी इथं आलेले होते आणि मग त्यांनी ते अ, कारवाई करू बोलले, प्रोसेसनुसार चालूया आणि त्याच्यामुळं मग ते आत्मदहनचं आजचं मागं घेतलेलं आहे तात्काळ.
नेमके नेमके कोणावरती आरोप आहेत नेमके तुमच्या आता?
माझे आरोप, एकतर माझं ते आरोपी होतं, आरोपीचे नातेवाईक आहेत आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी पण दोन महिने त्याला एकतर आरोपीला फरार ठेवलं आणि नंतर पण त्याला असं जामीन वगैरे भेटणं, ह्याच्यामुळं मी पूर्णपणे आज जामीन भेटला, उद्या त्याला त्याची निर्दोष मुक्तता होईल. कारण मोठमोठाले वकील असते, ते मोठमोठ्या लोकांची मोठमोठ्या फीस घेऊन त्यांचे बा बाजू मांडण्यात एकदम असे बाजू मांडून त्यांना निर्दोष मुक्तता करून घेतात. आज जामीन भेटलेली, उद्या निर्दोष मुक्तता करे करतील. पण मला न्याय तर पाहिजे ना.
पाठबळ कोणाचं आहे?
पाठबळ सुरेश धसांचंच आहे, कारण त्यांच्या घरातच ते असते सतत. त्यांच्या पूर्ण आष्टीला माहिती आहे की नाही का ते सुरेश धसांच्या घरातच असतात. आणि मी फर्स्ट टाइमच F I F I R करायच्या अगोदर सुरेश धसांकडे गेलेले होते. मग मी एवढे रस्त्यावर बसलेले होते तरी त्यांनी माझ्याकडं का लक्ष दिलं नाही? लक्ष तर द्यायला पाहिजे होतंच ना, नेता आहेत ना ते, जनतेने त्यांना नेता निवडलेला आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.